AWAZ कसमादेचा.
बागलाण तालुक्यातील विरगाव येथे भीषण आगीची घटना घडली आहे. श्रावण प्रताप गायकवाड आणि सरदार प्रताप गायकवाड यांच्या राहत्या घराला अचानक लागलेल्या आगीत संपूर्ण संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे. घरातील सर्व भांडी, कपडे, साहित्य आणि कागदपत्रे आगीत नष्ट झाल्याने कुटुंब आर्थिक आणि मानसिकदृष्ट्या मोठ्या संकटात सापडले आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार दिलीप बोरसे यांनी तातडीने मदत पाठवली. राजवर्धन बोरसे यांच्यामार्फत रोख स्वरूपात आर्थिक मदत देण्यात आली. गावातील ज्ञानेश्वर देवरे, बंटी देवरे, प्रवीण भामरे, बापू खैरनार, भाजप तालुका अध्यक्ष शरद भामरे तसेच इतर नागरिकांनी घटनास्थळी भेट देत कुटुंबाला धीर दिला. कुटुंबाने सरकारी कागदपत्रांच्या नुकसानीचा मुद्दा मांडल्यावर सर्व कागदपत्रे पुनर्प्राप्त करण्यासाठी आवश्यक ती पूर्तता करून मदत केली जाईल, असेही बोरसे यांनी स्पष्ट केले. या आगीत कोट्यवधींचे नुकसान झाले नसले तरी एक सर्वसामान्य कुटुंबाचा संसार उद्ध्वस्त झाला आहे. प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थांच्या मदतीमुळे धीर मिळाला आहे.